Hi friends, kitchen cook lifestyle चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नारळी भात. कसं बनवायचं, कधी कधी काय होतं ना, भात एकदम चिकट होतं, चिकट भात होऊ नये त्याच्यासाठी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी जे प्रमाण तुम्हाला दाखवलंय त्या प्रमाणात जर घेतलं तर तुमचं भात एकदम मोकळं होणार. इथे मी एक कप तांदूळ घेतलेत. मी इथे बासमती तांदूळ वापरले, तुम्ही कुठलेही घेऊ शकतात. आणि याला स्वच्छ धुवून घेते तीन ते चार पाणी आणि अर्धा तास भिजत ठेवले तांदूळ. इथे कढाई ठेवली आणि दोन चम्मच साजूक तूप वापरले, दोन तुकडे दालचिनी टाकली आणि चार लवंग टाकले आणि हिरवी मिरची टाकते, असं थोडंसं फोडून टाकायची. अर्धा मिनिट परतून घेतलं आणि इथे मी आता तांदूळ टाकते जे भिजत ठेवलं होतं. मिक्स करते. इथे मी एक कप तांदूळ घेतलं होतं म्हणून सेम कपाने मी इथे दोन कप पाणी घेते. ह्या जे प्रमाण तुम्हाला दाखवलंय ना त्या मापाने जर घेतलं ना तर भात एकदम मोकळं होणार तुमचं. आणि आता आपल्याला ना गॅस कमी नाही करायचं, मोठं गॅस गॅसवर आपण चार ते पाच मिनिट शिजवून घेणार आहे. जोवर आपलं पूर्ण पाणी आटलं जाणार नाही तोवर आपण गॅस कमी करायचं नाही. बघा आता पण थोडंसं पाणी होतं. बघा आता आपलं पूर्णपणे पाणी आटलं गेलंय. आता आपण झाकून ठेवणार आहे. इथे मी फक्त दोन मिनटं वाफ काढली आणि गॅस बंद केलं आणि वाफ काढली फक्त दोन मिनटं. तर बघा आता आपलं भात किती मोकळं झालंय ना. जोवर आपण एकदम फुल गॅसवरच आपल्याला भात शिजवून घ्यायचं असतं, कमी करायचं नाही. इथे मी कढाई ठेवली, त्याच्यामध्ये साजूक तूप टाकले दोन चम्मच आणि इथे मी पाऊण कप गूळ घेतले. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्यानुसार. याला मिक्स करून घ्यायचं. बघा आता माझं गूळ असं पातळ झालंय. त्याच्यानंतर एक कप नारळ घेतलंय मी खिसलेलं, ओलं नारळ आहे हे.
ओलं नारळ वापरलं ना तर चव छान येते आणि ओलंच टाकतात नारळी भातला. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि कुठलंही गुळाचे पदार्थ असू द्या, गोड पदार्थ असलं ना तर मीठ घातलं ना चव अजून छान येते. आणि हे मी पूर्ण याला पाच मिनटं शिजवून घेतलं. तर बघा आता आपण आपलं भात पण रेडी आहे. तर याच्यामध्ये मी गूळ आणि खोबरं टाकून घेणार आहे. मिक्स करायचे व्यवस्थित. बघा नारळी भात आपलं तयार झालेला आहे आणि टेस्ट पण छान झालं होतं आणि एकदम मोकळं आणि सुटसुटीत झालं होतं. आणि कसं असतं, काय असलं तर आपण हे बनवतोच. आणि माझ्या मुलाला तर खूप आवडलं हे, खूप आवडीने खाल्लं त्यांनी. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करा की नारळी भात कसं बनवलं होतं, कसं बनलं गेलं होतं ते सांगा मला. आणि जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, बाय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओला.